खोक्या प्रकरणाच्या आडून माझ्या खुनाचा कट रचला होता आणि त्यासाठी बिश्नोई समाजाच्या दहा जणांना विमानानं मुंबईत आणून उपोषणाला बसवलं होतं, असा मोठा गौप्यस्फोट धसांनी केलेला आहे. धसांनी सरकारनामाला दिलेल्या मुलाखतीत हा मोठा गौप्यस्फोट केलाय. खोक्यानं हरणाचं मांस पुरवलं असा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि यात कोण कोण आहेत त्याची नावं सांग सांगणच म्हण सांगेनच असं म्हणत धसांनी नाव न घेता धनंजय मुंडेंवरती निशाणा साधलेला आहे. तर नेमकं suresh dhas काय म्हणालेत आपण पाहूयात.
सुरेश धसला हरणाचं मांस गो म्हणजे त्या खोक्याने पुरविलं. आता माझ्यावर एवढी वाईट पाळी आली तर माझ्या मा आयुष्यामध्ये मला सोळा वर्ष तुम्ही माळकरी राहिलेला माणूस आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी हे करतो, पण माझ्या आयुष्यात अजून मी ते हरणा बिरणाच्या इथपर्यंत नाही गेलो. पण असं स्टेटमेंट एक आणि इथं करायचं आणि तिकीटं बिकीटं फाडून बिश्नोई समाजाचे लोक आणायचे. बिश्नोई समाजाचे लोक म्हणजे काय करायचं, बिश्नोई समाजामध्ये मला व्हिलन करायचं, म्हणजे त्या लॉरेन्स बिश्नोईनी माझा खून केला पाहिजे. इथपर्यंत खालच्या दर्जावर तुम्ही जर जात असाल तर तुमच्याबरोबर दोस्ती काय कामाची. मी सांगणार आहे ना हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना. अजून आत्तापर्यंत बोललो नव्हतो कोणापाशी, तुमच्यापाशी बोलतो. बिश्नोई समाजाचे चार लोक विमानाचे तिकीट काढून आणले मुंबईला, जीवनातून उठवण्यापर्यंत गेले ना तुम्ही. ह्याच्यात कोण कोण गेले ते मला माहिती आहे ना.